नमस्कार मैत्रिणींनो, Adhyatm Varta YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक महिन्याला सत्यनारायणची पौर्णिमा पूजा कशी करायची ते सांगणार आहे. ही पूजा आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक महिन्याला करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण स्टार्ट टू एंड पर्यंत तुम्हाला संपूर्ण पूजा कशी करायची दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपल्याला पूजेच्या जागी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि हळदी कुंकवाने आपल्याला एक छानपैकी असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता ही पूजा कशासाठी करायची, तर ही पूजा केल्यामुळे आपल्या घरात जर धनधान्याची काही अनावश्यक हानी होत असेल किंवा व्यवसाय चालत नसतील, मुलांना परीक्षेमध्ये यश मिळत नसेल, तर तुम्ही प्रत्येक महिन्याला संकल्पयुक्त 11 किंवा 21 वेळा ही पूजा करू शकता. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याच्यावरती थोड्याशा आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदा व्हायल्यानंतर त्याच्यावरती एक चौरंग ठेवून त्याच्यावरती कापड अंथरायचं आहे. तुमच्याकडे जर सत्यनारायणचा फोटो असेल तर सत्यनारायणच्या फोटोला गंध अक्षदा लावून घ्या आणि तो फोटो ठेवा. त्यानंतर आता आपल्याला नेमकं काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी प्रथम दाखवते. म्हणजे तुम्ही साहित्य सगळं घेऊन बसलात तर तुम्हाला सारखं सारखं मध्ये मध्ये उठावं लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपण हळदी कुंकू, पूजेसाठी बाळकृष्ण आणि 3 सुपाऱ्या घेतल्या आहेत. त्यातली एक सुपारी गणपतीची, एक कुलदेवतेची आणि एक वरुण देवतेची, अशा 3 सुपाऱ्या आपण घेतल्या आहेत. इथं अत्तर घेतलेलं आहे, गंध घेतलेला आहे, एक किंवा 2 रुपयाचं तुमच्याकडे जे काही नाणं असेल ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर तुळशीची एक 10-15 पानं घ्यायची आहेत, फुलं घ्यायची आहेत. दिवा आपल्याला कंपल्सरी पूजा करायच्या अगोदरच लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला सत्यनारायण पूजाविधी म्हणून स्वामी समर्थ केंद्रात पुस्तक मिळतं. हे पुस्तक पहिल्यांदा आपल्याला विकत घ्यायचं आहे. याच्यामध्ये सगळा विधी दिलेला आहे, तरी पण मी तुम्हाला पूर्ण विधी आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पूजा करताना तुमची पूजा चुकणार नाही. आता आपल्याला इथं एक तामण, छोटंसं तामण तांदळाचं भरून घ्यायचं आहे. थोड्या अक्षदा व्हावे लागतात, त्यामुळे थोडेसं तांदूळ साईडला घ्यायचे आहेत. ही नागवेलीची पानं घ्यायची आहेत. परत पूजेसाठी आपल्याला थोडं गहू लागतं खाली ठेवण्यासाठी कळशाच्या, त्याच्यासाठी गहू घ्यायचे आहेत. आणि प्रसादासाठी मेन म्हणजे मुख्य म्हणजे हा शिरा, हा बाळकृष्णाला आपल्याला शिरा दाखवावा लागतो, त्यामुळे हा आपल्याला शिरा करून घ्यायचा आहे. आणि 3 साखरेच्या वाट्या घ्यायच्या आहेत. वाट्या घ्या किंवा तुमच्याकडे प्लेट असेल तर छोट्या प्लेटा घ्या, मग खडी साखर असेल तर खडी साखर घ्या किंवा घरातली साखरही घेतली तरी चालेल. त्यासाठी एक वाटी वरुण देवतेसाठी, एक गणपतीसाठी आणि एक कुलदेवतेसाठी अशा 3 वाट्या आपल्याला साखर घ्यायच्या आहेत. जर घरात एखाद दुसरं फळ असेल तर फळ ठेवलं तरी पण चालेल.
आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे आणि मेन म्हणजे एक कलश लागणार आहे. आता ह्या कलशाला आपण आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत. कलशामध्ये एक आपल्याकडे जे असेल ते नाणं आपण टाकायचं आहे, एक फूल आणि थोड्याशा अक्षरा टाकून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कलशाला आपण आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत. त्यानंतर गहू घेऊन कलशाच्या खाली अशा प्रकारे गहू घालायचे आहेत. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा. त्यानंतर हा कळस त्याच्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. एका छोट्याशा तामणामध्ये तांदूळ घेऊन आपल्याला बाळकृष्णाची प्रतिष्ठापना करायची आहे, म्हणून हे तामण कलशावरती ठेवून घ्यायचे आहे. कलशावरती अशा प्रकारे नागवेलीची पानं घालून घ्यायची आहेत आणि वरती तामणामध्ये पण बाळकृष्णाच्या खाली दोन नागवेलीची पानं घालायची आहेत. नागवेलीची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं घातलीत तरीही चालेल. आता इथं हे गणपतीसाठी जागा केलेली आहे. नागवेलीची दोन पाने ठेवलेली आहेत. त्यानंतर कुलदेवता आणि वरुण देवता असे तिघांसाठी आपण दोन दोन विड्याची पाने ठेवलेली आहेत. आता आपण पूजन करून घेणार आहोत. प्रथम गणपतीचं पूजन, कलशाचं पूजन आपलं झालेलं आहे. ओम कलशोभ्यो नमः म्हणून नमस्कार करून घ्यायचा आहे कलशाला. त्यानंतर आपल्याला गणेशाचं पूजन करायचं आहे. गणेशाचं पूजन करण्यासाठी मी येथे सुरुवातीला गणेशाला अभिषेक करून घेणार आहे. अभिषेकासाठी मी दूध आणि साखर घेतलेली आहे. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे आपण तिन्ही सुपारींना अभिषेक करून घ्यायचा आहे. तीनही सुपाऱ्या मी अभिषेक करून ठेवलेल्या आहेत. आता आपण बाळकृष्णाला अभिषेक करून घेऊया. बाळकृष्णाला अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. प्रथम मी पाण्याचा अभिषेक करून घेत आहे, त्यानंतर दुग्धाभिषेक करत आहे. बाळकृष्ण हा प्रत्येकाच्या घरी असतोच, त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला इथे पूजून घ्यायची आहे. त्यासाठी आपण अभिषेक घालून घेत आहोत.
मैत्रिणींनो, ही पूजा फक्त महिलाच करू शकतात असं नाही, घरातील पुरुषही करू शकतात. आपल्याला पूजेला आता सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपण स्वतःला पहिला, पुरुष असतील तर पुरुषांनी अष्टगंध, महिला असतील तर महिलांनी हळदी कुंकू स्वतःला लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कलशाचं पूजन करायचं आहे. त्यासाठी आपण हळदी कुंकू लावून घेतलेलंच आहे. आता फक्त मंत्र म्हणायचा आहे. कलश देवताभ्यो नमः, सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पार्ती समर्पयामी असं म्हणून आपल्याला एखादं फूल कलशाला समर्पित करायचं आहे. अक्षदा फुल कलशासाठी टाकायचे आहेत. प्रार्थनापूर्वक नमस्काराने समर्पयामी आणि आपल्याला कलशाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पुस्तकात दिल्याप्रमाणे आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरे अंगे तुष्टुवास तनूभिः व्यशेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो उद्रशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पती ददातु. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करण्यासाठी आपण विड्याच्या पानावरती एक पहिला सुपारी ठेवली आहे. आपल्या उजव्या साईडला जी सुपारी आहे ती गणपतीची आहे. आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला आता मंत्र म्हणून पूजन करायचं आहे. श्रीमन महागणपते नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामि. तुमच्याकडे जर चंदन नसेल तर तुम्ही गंध लावला तरी पण चालेल. गंध लावून गणपतीला, आणि जर तुम्हाला संस्कृतमध्ये येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये म्हणलं तरी चालेल. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला गंध लावत आहे. श्रीमन महागणपते नमः अलंकाराते अक्षदान समर्पयामि. आणि त्यानंतर आपल्याला अक्षदा समर्पित करायच्या आहेत गणपतीसाठी. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याने समर्पयामि आणि हळदी कुंकू समर्पित करायचं आहे. श्रीमन महागणपते नमः ऋतुकालत्वं पुष्पं समर्पयामि. त्यानंतर आपल्याला एक गणपतीला फूल वाहायचं आहे. श्रीमन महागणपते नमः धूपम अग्रपयामि. त्यानंतर गणपतीला आपल्याला धूप दाखवायची आहे. श्रीमन महागणपते नमः दीपम दर्शयामि. त्यानंतर आपण जो दिवा लावलेला आहे तो दीप आपण गणपतीला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर सुपारीसमोर एक चौकोन काढून त्यावर खडीसाखरेची वाटी प्रसाद म्हणून गणपतीसाठी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर दुसरं तुळशीचं पान घेऊन पाण्यात बुडवून 3 वेळा वाटीभोवती फिरवायचं आहे ते. आणि आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा. सततम वर्तम परिसिंचयामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असे म्हणून गणपतीच्या सुपारीच्या समोर हे आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे.
त्यानंतर दुसरं तुळशीचं पान घ्यायचं आहे आपल्याला आणि हा मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे एकदा म्हणून दुसरे तुळशीपत्र पाण्यात बुडवून घेऊन वरीलप्रमाणे 3 वेळा फिरवून घ्यायचं आणि ते आपल्या प्रसादाच्या वाटीमध्ये ठेवायचं. त्यानंतर आपल्याला कुलदेवतेची सेम अशा प्रकारेच पूजा करायची आहे. कुलदेव श्री गणेशाय नमः. आता आपली गणपतीची पूजा झालेली आहे. ही मधली जी सुपारी आहे ती कुलदेवतेची आहे. कुलदेवतेची आपल्याला आता पूजन करायचं आहे. श्री कुलदेवताभ्यो नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामि असे म्हणून अष्टगंध गंध काय असेल ते आपण ह्याला लावून घ्यायचं आहे, सुपारीला लावून घ्यायचं आहे कुलदेवतेच्या. श्री कुलदेवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदाम समर्पयामि. त्यानंतर आपल्याला अक्षदा समर्पित करायचे आहेत. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याने समर्पयामि. कुलदेवतेला हळदी कुंकू आपल्याला समर्पित करायचं आहे. श्री कुलदेवताभ्यो नमः ऋतुकालोद्भवं पुष्पम समर्पयामि. त्यानंतर आपल्याला पुष्प समर्पित करायचं आहे. श्री कुलदेवताभ्यो नमः धूपम अग्रपयामि. फूल घालून झाल्यानंतर आपल्याला कुलदेवतेसाठी धूप ओवाळून घ्यायचं आहे. श्री कुलदेवताभ्यो नमः दीपम दर्शयामि आणि त्यानंतर आपल्याला आपला दीप दाखवून घ्यायचा आहे. आता कुलदेवतेसमोरही आपल्याला भरीव चौकोन काढून त्यामध्ये प्रसादासाठी साखरेची वाटी ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला एक तुळशीचं पान घेऊन गायत्री मंत्र म्हणायचं आहे. 3 वेळा तुळशीचं पान फिरवायचं आणि गायत्री मंत्र म्हणायचा. सततम वर्तम परिसिंचयामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदया असं म्हणून कुलदेवतेच्या सुपारीसमोर हे आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं तुळशीचं पान घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं 3 वेळा पान ओवाळून आपल्याला परत हे पान प्रसादामध्ये तुळशीचं ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला वरुण देवतेची पूजा करायची आहे. ही तिसरी सुपारी जी आहे आपल्या डाव्या हाताला ती वरुण देवतेची आहे. त्यासाठी आपल्याला श्री वरुण देवताभ्यो नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामि असे म्हणून सुपारीला गंध लावून घ्यायचा आहे. श्री वरुण देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. अक्षदा हळदी कुंकू आपल्याला वरुण देवतेला व्हायचं आहे. श्री वरुण देवताभ्यो नमः पुष्पं समर्पयामि. त्यानंतर एक फूल समर्पित करायचं आहे. श्री वरुण देवताभ्यो नमः धूपं समर्पयामि. धूप दाखवून घ्यायचं आहे. श्री वरुण देवताभ्यो नमः दीपम अर्घपं दर्शयामि. दीप दाखवून घ्यायचा आहे. आता वरुण देवतेच्या समोरही आपल्याला एक भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साखरेची वाटी ठेवून मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा एक तुळशीचं पान घेऊन पाण्यात बुडवून घेऊन ते 3 वेळा वरुण देवताच्या साईडने फिरवायचं आहे आणि गायत्री मंत्र म्हणून ते पान आपल्याला वरुण देवतेच्या सुपारीसमोर ठेवायचं आहे. सत्यतम वर्तम परिसिंचयामी ओम तत्सुर्विरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदया. त्यानंतर दुसरं तुळशीचं पान घेऊन 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम वदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून हे पान आपल्याला प्रसादामध्ये ठेवायचं आहे. आता या तीनही देवतांची आपली पूजा करून झालेली आहे. आता आपण बाळकृष्णाची पूजा करून घेऊया. बाळकृष्णाची पूजा करण्यासाठी श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी असे म्हणून बाळकृष्णाला गंध समर्पित करायचा आहे. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामी. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामी. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी. त्यानंतर आपल्याला पुष्प समर्पित करायचं आहे. तुमच्याकडे जर मंजुळा असतील तर तुम्ही मंजुळाही बाळकृष्णाला घालू शकता, कारण बाळकृष्णाला मंजुळा खूप आवडतात. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः धूपं समर्पयामी. धूप दाखवून घ्यायचा. त्यानंतर श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः दीपं दर्शयामी. दीप दाखवून घ्यायचा आहे. बाळकृष्णाच्या समोर म्हणजे कळशाच्या डाव्या साईडला ठेवला तरी चालेल. एक भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे आणि आपण जो बाळकृष्णासाठी शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे तो प्रसाद तिथे ठेवायचा आहे. आता एक तुळशीचं पान घेऊन मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला गायत्री मंत्र म्हणून घ्यायचा आहे. सत्यतम वर्तम परिषिंचयामी ओम तत्सुर्विरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असं म्हणून हे तुळशीचं पान बाळकृष्णाला समर्पित करायचं आहे आपल्याला. त्यानंतर दुसरं तुळशीचं पान घ्यायचं आहे. ते पाण्यात बुडवून घेऊन 3 वेळा फिरवून मंत्र म्हणायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
आता सगळ्याच पूजेला आपण दीप दाखवून घेऊयात आणि साईडला समई ठेवूयात इथं. अशा प्रकारे आपलं पूजन करून झालेलं आहे. आणि यानंतर आता आपण ही जी पुस्तिका दिलेली आहे सत्यनारायण पूजा विधी, यामध्ये 1 ते 5 अध्याय आपल्याला सत्यनारायण विधीचे वाचण्यासाठी दिलेले आहेत, ते वाचून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर सत्यनारायणची आरती देखील या पुस्तकामध्ये आहे, ती आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे. तुम्ही जर उपवास केला असाल तर उपवास तुम्ही पूजा झाल्यानंतर संध्याकाळी सोडू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण पूजन करून घ्यायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचं हे पूजन असतं. कुठल्याही प्रकारचा आपल्याला खर्च याच्यासाठी वेगळा करावा लागत नाही. सगळं साहित्य आपल्याला घरामध्येच उपलब्ध आहे. आणि जर समजा तुम्हाला काहीतरी मासिक धर्म वगैरे आलाच तर तुम्ही फक्त उपवास करा, घरातील कुणीही ही पूजा केली तरीही चालेल. फक्त जे 5 अध्याय आहेत व्यवस्थित पूजा करून 5 अध्यायांचं वाचन करून घ्या. तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची समस्या असू दे, मग पैशाच्या बाबतीत असू दे, व्यवसाय चालत नसेल किंवा घरात कुणाचं लग्न ठरत नसेल, मुलांना जर शिक्षणात यश मिळत नसेल तर तुम्ही 11, 21, 51 अशा प्रकारचा संकल्प करून ही पौर्णिमा करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे पूजा करा. आणि तुम्हाला जर ह्या पूजा केल्यानंतर काही जर तुम्हाला त्याचे जर चांगले अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच ह्या पूजेबद्दल माहिती समजेल आणि सगळ्यांच्या घरात भरभराट होईल. कुणाच्या घरात जर भांडणं होत असतील, सतत कलह होत असतील तर ही पूजा केल्याने त्यांच्या घरातील कलह कायमचे दूर होतील. आणि कारण असं म्हटलं जातं, जिथे नारायण तिथे लक्ष्मी असते. प्रत्येक महिन्याला ही पूजा होते, त्या घरात लक्ष्मी राहते. त्यामुळे मैत्रिणींनो, अशा प्रकारे पूजा करून बघा. धन्यवाद.